ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची एकवीस वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoof, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सत्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावीस. बाळासाहेब थोरात यांना आता निर्णय घेण्याचा अधिकार दिला पाहिजे. राज्याचे निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यात आहे. शेतकरी हिताचे जे जे काही निर्णय असतील ते बाळासाहेब थोरात सक्षमपणे घेतील, अशी ग्वाही ज्येष्ठ नेते आणि शेतकऱ्यांचे कैवारी शरद पवार यांनी राहता येथील प्रभावती घोगरे यांच्या प्रचारसभेत बोलताना दिली. राज्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण अशी सर्वत्र चर्चा सुरू असतानाच शरद पवारांनी केलेलं विधान बरंच काही सांगून जात आहे. कारण ज्यावेळी बाळासाहेब थोरात महाराष्ट्रामध्ये कृषीमंत्री होते त्याचवेळी शरद पवार देखील देशामध्ये कृषीमंत्री होते. त्यामुळं थोरात यांचं काम शरद पवार यांनी अतिशय जवळून पाहिलंय. त्यांचा शेतकऱ्यांविषयी असलेला कळवळा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तम जाण असल्यामुळं शेतकऱ्यांच्या पाठीशी कायम भक्कमपणे ते उभे राहिलेत. विधिमंडळात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पोटतिडकीनं बोलतात. त्यामुळं बाळासाहेब थोरातांच्या हातामध्ये राज्याचे निर्णय घेण्याची सूत्र दिली पाहिजेत, असं मनोगत शरद पवार यांनी व्यक्त केलंय.
निर्णय घ्यायचा अधिकार तुम्ही बाळासाहेबांना दिला असेल, मला नको, मी काही विधानसभेला उभा नाही राहणार नाही. हा बाळासाहेबांना अधिकार दिला पाहिजे. ज्यांनी साखर कारखानदारी अतिशय उत्तम चालवली. मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना ते शेतीमंत्री होते, मी शेतीमंत्री होतो. देशातल्या सगळ्या शेतीमंत्र्यांचं काम मी जवळून बघत असे आणि ज्या ज्या वेळेला देशाच्या शेतीमंत्र्यांच्या बैठका व्हायच्या त्यावेळेला शेतकऱ्यांचे खरे प्रश्न मांडून त्याचा मार्ग काढण्याच्या संबंधीची भूमिका मांडण्याच्यासाठी जे शेतीमंत्री पुढे होते त्याच्यामध्ये पहिला नंबर हा बाळासाहेब थोरातांचा होता. आणि अशा लोकांच्यामुळे आज आम्ही विचार करतोय की यांच्या हातामध्ये तुम्ही लोकांनी राज्य उद्या दिलं तर त्यांच्या मार्फत हे सगळे प्रश्न आणि हे सगळे नवीन कार्यक्रम कृतीमध्ये आणण्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
संगमनेर आणि अकोले या दोनही तालुक्याला वरदान ठरलेल्या निळवंडे धरणाला गती देऊन तो प्रकल्प यशस्वीरित्या मार्गी लावण्यासाठी स्वतःची पाच एकर जमीन बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे. त्यामुळे आज श्रेय घेण्याचा कोणी काही प्रयत्न करत असेल, मात्र निळवंडे धरणाचं खरं श्रेय हे बाळासाहेब थोरात यांनाच जात आहे आणि ते सत्य आहे, असं शरद पवार यांनी ठणकावून सांगितलंय.
मला आठवतंय, इथं कधी आल्याच्या नंतर एक गोष्टीची चर्चा व्हायची, निळवंडे निळवंडे धरणाच्या संबंधी. हे धरण व्हावं यासाठी प्रयत्न होते. आम्ही काही लोकांनी या ठिकाणी भेटी दिल्या होत्या, पण त्या कामाला अनेक वर्ष लागली, गतीच येत नव्हती. आणि ज्यावेळेला या कामामध्ये बाळासाहेब थोरातांनी लक्ष घातलं त्याच्यानंतर हा निळवंडेचा काम काव्यासह हे काम पूर्ण झालं. आज काही लोकांचा मी केलं मी केलं मी केलं, मला काही त्यांच्याबद्दल म्हणायचं नाही, पण सत्य जाणून घ्यायचं असेल तर निळवंडेचं काम बाळासाहेब थोरातांच्यामुळे झालं आणि या भागाचं झालं.
येत्या वीस तारखेला शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असलेल्या नेत्याला आणि चाळीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या बाळासाहेब थोरातांना मोठ्या मताधिक्यांनी विजयी करून द्यावं असं आवाहन देखील शरद पवार यांनी आपल्या भाषणातून केलंय. बाळासाहेब थोरात यांनी शिक्षण, कृषी आणि महसूल मंत्रिपद काळामध्ये जनहिताची अनेक कामं केली आहेत. काही धोरणात्मक निर्णय देखील घेतलेत. त्यामुळे जनता त्यांना पुन्हा एकदा नवव्यांदा विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास आता मतदार देखील व्यक्त करू लागलेत. गोरक्षनाथ मदने, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.